मस्तपैकी धपाटे आणि लोणी. भाजी भाकरी करायचाही कंटाळा आला आहे आणि खायचाही कंटाळा आला आहे तर असं मस्तपैकी थालीपीठ करा आणि खा, नक्कीच आवडेल. इथे मी थालीपीठ भाजणीचे पीठ 1.5 कप घेत आहे. ते प्रथम आपण चाळून घेऊया. थालीपीठमध्ये घालण्यासाठी हिरवी मिरची, जिरे आणि लसूणच्या पाकळ्या 17 घेतलेल्या आहेत. आता हे प्रथम आपण मिक्सरच्या भांड्यात घालत आहोत आणि मिक्सरमधून आता आपण हे बारीक करून घेऊया. थालीपीठ चविष्ट होण्यासाठी भरपूर कोथिंबीर बारीक चिरून पिठात मिक्स करायची आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ, हळद, तीळ 2 किंवा 3 चमचे आणि मिक्सरला बारीक केलेलं मिश्रण, यामध्ये आपण मिरची, लसूण, जिरे घेतलेले आहेत. छान मिक्स करूया. आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेऊया. जर तुमच्याकडं थालीपीठ भाजणी नसेल तर तुमच्या घरी जी अवेलेबल पिठं आहेत ती घ्या. गहू असेल, ज्वारी, तांदूळ, बाजरी, डाळीचं पीठ, तुम्हाला कसं हवं आहे पीठ त्यानुसार तुम्ही क्वांटिटी घेऊ शकता. ज्यांना थापटून करता येत नाही आहे थालीपीठ त्यांनी गव्हाचं पीठ जास्त घ्या आणि लाटून केलं तरी काही हरकत नाही. आणि सर्वच हे घालायचं आहे, लसूण, मिरची, जिरे, धने पावडर, जिरे पावडर. आता आपण धने पावडर, जिरे पावडर घातलेलं नाही आहे, कारण आपण थालीपीठ भाजणी करताना धने जिरे घातलेले आहेत. तर ओवा वगैरे हे तुम्ही सर्व घालू शकता. जर तुमच्याकडे थालीपीठ भाजणी नसेल तर घरी जी पिठं आहेत ती घ्यायची आणि सर्व घालायचं आणि छान मळायचं. भरपूर प्रमाणात कोथिंबीर घालायची. अगदी भाजी भाकरी भाजी खाण्याचा कंटाळा आला तर हे थालीपीठ अतिशय टेस्टी लागतं, करून पहा. आपलं थालीपीठचं पीठ मळून झालेलं आहे, पण मी थालीपीठचं पातळ असं मळलेलं नाही आहे, कारण आमच्या इकडं धपाटे जास्त प्रमाणात आवडले जातात, कारण ते एकसारखे पातळ आपण थापटतो त्यामुळं ते आम्हाला जास्त चविष्ट वाटतात. प्रत्येकाची आवड वेगळी वेगळी. जर तुम्हाला थालीपीठच बनवायचं असेल तर त्याचं पीठ ते मळताना पातळ करावं लागतं, ते रुमालवर थापटावं लागतं आणि रुमाल उपडी करावा लागतो तव्यामध्ये. मी त्याची रेसिपी पूर्वी अपलोड केलेली आहे, पण धपाटे आता आपण बनवत आहोत त्यामुळे आपण असं पीठ मळलेलं आहे. धपाटा तव्यात टाकण्यापूर्वी तवा गरम असणं गरजेचं आहे.
आता आपण धपाट्याला पाणी लावूया. आता ज्यांना सवय नाही आहे त्यांना असं पाणी लावताना हात भाजण्याची शक्यता असते, म्हणून त्यांनी स्वच्छ रुमाल घ्यावा, तो पाण्यात भिजवून पिळून मग धपाट्यावर तुम्ही पाणी लावलं तरी चालेल. आणि पाणी लावल्यानंतर असे बोटांचे ठसे उमटवायचे, अशी ही पारंपरिक पद्धत आहे. आता वरून तेल सोडायचं आणि झाकण लावून वाफेवर हा धपाटा आपण शिजवायचा आहे. 1 ते 2 मिनिटं आपण याला वाफ द्यायची आहे. आता आपण तेल सोडलेलं आहे, खालून वरून दोन्हीकडून तेल सोडलेलं आहे आणि झाकण लावायचं आहे. 2 मिनिटं झाली आहेत. आता आपण झाकण काढूया. वाव, मस्तच छान शिजलेला आहे आपला धपाटा, खालूनही छान भाजला गेला आहे. दुसरी बाजू भाजायची गरज नाही आहे, असाच धपाटा छान लागतो. पारंपरिक पद्धतीने असाच धपाटा खाल्ला जातो. पण जर ज्यांना दुसरी बाजू भाजायची आहे त्यांनी अर्धा मिनटं असं परतवून भाजलं तरीही चालेल, काही हरकत नाही. थंडीच्या दिवसात तीळ आरोग्यास खूप चांगले, म्हणून तुम्ही धपाट्यावर तीळ टाकून सुद्धा धपाटा करू शकता. आता आपण तव्यामध्ये असा धपाटा टाकल्यानंतर पाणी लावल्यानंतर असे तीळ पसरवायचे आणि तेल टाकून वाफेवर आपण 2 मिनिटं शिजवायचं आहे. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर पहिल्यांदा आला असाल तर आठवणीनं सबस्क्राईब करा. त्यामुळं मी रेसिपी अपलोड केल्या केल्या त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पटकन मिळेल आणि तुम्ही कोणतीही रेसिपी मिस नाही करू शकणार. धन्यवाद. तसेच येत्या मंगळवारी कुकीज पटकन कसे बनवायचे ओव्हनमध्ये ही रेसिपी मी अपलोड करणार आहे. तेव्हा येत्या मंगळवारी 2 वाजता आठवणीनं कुकीज पटकन कशी करायची ही रेसिपी पहा. पुन्हा भेटू अशाच सुंदर रेसिपीसह. Thank you.